नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. आजही मुसळधार पावसाचा इशारा. कुठे बरसणार मुसळधार पाऊस? मुंबई आणि पुण्यासह या भागात सतर्क राहण्याचे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आले आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. भारतीय हवामानशास्त्र विभागाने म्हणजेच IMDने वर्तवलेल्या अंदाजानुसार 22 मे रोजी अरबी समुद्रात कर्नाटकच्या किनारपट्टीजवळ कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. हे हवामानीय क्षेत्र उत्तरेकडे सरकत असताना त्याची तीव्रता हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. सध्या या क्षेत्रामुळे चक्रीवादळ तयार होणार की नाही याबाबत निश्चितता नसली तरीही या प्रणालीमुळे हवामानात मोठा बदल होण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे पुढील 5 दिवस कोकण आणि मध्य महाराष्ट्रात अनेक भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. स्थानिक प्रशासनाने सतर्क राहण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. IMD नुसार अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्र उत्तरेकडे सरकताना तीव्र होण्याची शक्यता आहे. यामुळे 21 ते 25 मे दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि केरळच्या काही भागात मुसळधार पाऊस पडेल. विशेषतः 21 मे रोजी कर्नाटकात आणि 22 मे रोजी कोकणात अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि घाटमाथा या परिसरात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भागात ताशी 60 किमी वेगाने वारे वाहण्याची आणि गारपिटीचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. पालघर, ठाणे, मुंबई, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वाशिम, वर्धा तसेच यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. येथे 30 ते 40 किमी प्रति तास वेगाने वारे वाहतील आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल. 48 तासानंतर या भागात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. पुणे घाट भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यासह कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि सातारा या घाटमाथ्याच्या भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.